रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो संस्कृती मोबाईल शॉपी. सर्व कंपनीचे मोबाईल आणि mobile cover, headphone, charger, data cable मिळतील. विक्रेता दुरुस्ती. त्याच्यानंतर बघू शकता, 10 मिनिटामध्ये कॉम्बो बसवून मिळेल. कॉम्बो नंबर बाळ 10 मिनिटात कॉम्बो बसवून मिळेल. आणि हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि ही जी आता तुम्हाला दिसते ती स्टिक मी यांच्या दुकानातनं घेतलेली आहे. आणि आमचे परमित्र आहेत. नाव काय बाळा तुझं सांग की. सूरज भालेराव. सुंदर आणि छान दुकान आहे त्यांचं, सुरेश भालेराव यांचं. आणि यांच्या दुकानामध्ये शिवाजी महाराजांचा छोटासा स्टॅच्यू ठेवलेला आहे. आणि आता त्यांची देवपूजा चालू आहे. आत्ताच दुकान जस्ट ओपन केलं आहे. आणि मी दुकानातला मला वाटतं मी पहिलाच कस्टमर असणार आहे की त्यांनी हा सेल्फी स्टिक त्यांच्या दुकानात घेतलेली असणार. मी फर्स्ट पहिल्यांदाच आलो आहे, मी दुकान ओपन केलं गेलं आणि मला गरज होती सेल्फी स्टिकची. आपल्या जवळ सेल्फी यांच्याजवळ कोणतीही अशी वस्तू नाही की मिळत नाही तुम्हाला. जे पाहिजे ते मिळते यांच्या दुकानात, जे हवं ते तुम्ही. त्यांचा मोबाईल नंबर आता तुम्हाला मी दाखवलेला आहे, तुम्ही त्याच्यावर त्यांना कॉल करू शकता. व्हिडिओ मित्रांनो अवश्य बघा. आत्ता हे घेतलेलं आहे मी, आता तुम्हाला दाखवतो मी हे घेतलेले ट्रायपॉड. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे आता जस्टच घेतले ट्रायपॉड मी त्यांच्या दुकानातून. त्यांनी किंमत सांगितली मला, पण ती मी बोलू शकत नाही मित्रांनो तुम्हाला त्यांनी सांगितलेली किंमत. आणि खूप छान असं त्यांचा स्वभाव खूप छान आहे. भालेकर साहेब चांगले बोलतात आमच्याशी आणि कस्टमरशी त्यांचा व्यवहार खूप चांगला आहे. जर तुम्हाला कधी कुठली वस्तू जर अवश्य घ्यायची असेल तर नक्की या दुकानाला भेट द्या. आणि संस्कृती मोबाईल शॉपी म्हणून या दुकानाचं नाव आहे. यांच्याकडं रिपेअरिंग सकट केले जाते आणि मीटर वगैरे ठेवलेलं आहे त्यांनी. सर्व काय दुरुस्ती वगैरे सर्व करून मिळते. 10 मिनिटात मोबाईलचा कॉम्बो बसवून आणि रिपेअरिंग करून देतात ते. खूप असं फास्ट असं काम आहे त्यांचं. जर तुम्हाला कोणाचा जर मोबाईल मित्रांनो खराब झाला तर आठवणीनं संस्कृती मोबाईल शॉपिंगमध्ये घेऊन यायचं. एक 10 ते 15 मिनिटात तुम्हाला मोबाईल व्यवस्थित करून देणार. ही 100% गॅरंटी ही माझी आहे बरं का. Deva Marathi Vlogच्या मालकाची 100% मोबाईल रिपेअरिंग करून देणारच ते. 10 ते 15 मिनिटात तुमचा मोबाईल रिपेअर होणार.
आता त्यांचे देवपूजा, ते व्यस्त असल्यामुळे आपण त्यांना जास्त वेळ काय बोलू शकत नाही. पहिलाच कस्टमर आहे. अजून एकदा मी तुम्हाला मित्रांनो त्यांचा नंबर दाखवतो, मोबाईल नंबर. आणि तुम्ही हा मोबाईल नंबर आपल्या आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. जर तुम्हाला कोणतीही वस्तू अवेलेबल आवडली किंवा घ्यायची असेल किंवा मोबाईल घ्यायचा असेल फायनान्स वगैरे, तर या संस्कृती मोबाईल शॉपिंगमध्ये येऊन घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. त्यांच्याकडे हर एक व्हरायटीचे मोबाईल, हर एक क्वालिटीचे मोबाईल मिळणार तुम्हाला. आणि Oppo 39 series 5G हा मोबाईल, वॉटरप्रूफ मोबाईल सुद्धा त्यांच्या दुकानात अवेलेबल आहे. जर कोणाला लागला, कोणाला आवडला तर त्यांनी या नक्की, आठवणीने या, नक्की घ्या. तुम्हाला व्यवस्थित रिझनेबल भावात ते देणार आहे. आणि बरोबर मल्हारपेठ ST स्टँडच्या समोरच थोड्या पुढेच आल्यानंतर अंतरावर त्यांचं दुकान आहे मल्हारपेठमध्ये. आणि खूप छान असं दुकान आहे त्यांचं. आणि समोरच्या साईडला लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना, दौलतनगर विभाग कार्यालय, मल्हारपेठ. आणि पुढेच गेले लोकनेते बाळासाहेब देसाई ग्राम समोरच लोकनेते बाळासाहेब देसाई ग्राम सचिवालय मल्हारपेठ असं आहे. आणि त्यांच्या शॉपच्या समोरच लिहिलं आहे असं आपले मल्हारपेठ असं लिहिलेलं आहे. कधी या दुकानात कधी भेट द्या. तुम्हाला एनी टाईम एनी अदर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ते भेटू शकता तुम्हाला. आणि जर तुम्हाला आवडला तर त्यांच्या दुकानात येऊन मोबाईल तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रांनो.
मी मराठी, मी मराठी, मराठी.